AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
सटाणा शहरामध्ये नियम धाब्यावर बसवून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांवर सटाणा पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. रस्त्यावर वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने रस्त्यावर गाड्या उभे करणे तसेच विनापरवानगी रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध कलम 285 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा पोलीस ठाण्यामध्ये अशा प्रकारचे 3 गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी सर्व नागरिक आणि व्यावसायिकांना हे आवाहन केलंय.
सध्या सटाणा शहरामध्ये चालू असलेले रस्त्याचे बांधकाम आणि पूर्वीच्या सटाणा शहरामधील अरुंद रस्ते, रस्त्यावरती पसारा मांडलेले फेरीवाले, दुकानदारांनी बाहेर ठेवलेले बोर्ड या सर्वावरती कारवाई करण्याबाबत वेळोवेळी आम्ही तोंडी आदेश दिलेले होते. काही लोकांनी मानले, परंतु बाजाराच्या दिवशी मुख्यतः शनिवारी हा मोठा प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर शनिवारी रविवारी आपल्या शहरातून जाणारी येणारी वाहनाची संख्या प्रचंड आहे. यावेळी जाणून बुजून काही व्यापारी, काही फेरीवाले रस्त्यावरती आपला संपूर्ण प्रपंच मांडतात, योग्य नाही. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतो. रस्ता ओलांडताना लहान मुलांना, परीक्षेच्या मुलांना प्रचंड त्रास होतो आणि ट्रॅफिक जाम होतं. 2-2, 3-3 तास ट्रॅफिक निघत नाही. सर्व कर्मचारी, पोलीस कर्मचारी लावूनसुद्धा ट्रॅफिकचा घोळ होतो. त्यामुळे आम्ही आता यापुढे निर्णय घेतलेला आहे की रस्त्यावरती असणारे जे जे फेरीवाले आहेत त्या त्या सर्व फेरीवाल्यावरती आम्ही नवीन कायद्यानुसार 285 प्रमाणे कारवाई करणार आहोत. यामध्ये 5,000 रुपये दंड आहे आणि या सर्वांना आम्ही माननीय न्यायालयासमोर दंडात्मक कारवाई करण्याबाबत पाठवणार आहोत. माझी सटाणा शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपली दुकानाच्या बाहेर कोणताही माल लावू नये. त्याचबरोबर रस्त्यावर फेरी काम करणाऱ्या लोकांनी त्यांना ज्या ठिकाणी मार्केटला जागा दिलेली आहे त्या ठिकाणी त्यांनी जावे. टिळक रोडवर मुख्यतः ट्रॅफिक जे जाम होतं ते ट्रॅफिक जाम करायला जे कारणीभूत होतात त्या घटकांनी त्यांचे आपापलं साहित्य रस्त्यावरती लावू नये, अन्यथा कडक कारवाई करण्यात येईल. याबाबत आम्ही वेळोवेळी सटाणा नगर परिषदेला पत्र पाठवलेले आहेत, कारवाई करण्याबद्दल समक्ष जाऊन भेटून सांगितलेले आहे, परंतु त्यांच्याकडून प्रतिसाद शून्य मिळालेला आहे. त्यामुळे आता आम्हाला कारवाई करणं भाग पडलेलं आहे. प्रकारच्या कारवाईच्या वेळी कोणी जर अडथळा निर्माण केला किंवा कोणी दादागिरी केली तर ती खपवून घेतली जाणार नाही, त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल केले जातील. परंतु ही जी मोहीम आहे ही पूर्णपणे पार पडली जाईल.